ब्रॉट यू बाय सिल्वर पंप्स टॉप क्वालिटी ऑर कन्सिस्टंट परफॉर्मन्स केली आहे सिल्स सिल्व्हर पंप्स आहे परळीमध्ये त्याची अध्यापर्यंत तपास लागलेला नाही आणि याच कारण परळी पोलीस मध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आखांनीच निवडलेले लोक आहेत त्याच्यामुळे हा तपास लागत नाही म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास एल सी बी कडे देण्यात यावा बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा अशा प्रकारची मागणी मी केलेली आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनी सुद्धा केलेली आहे मुंडेंनी आणि त्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे आणि सतीश खड हे त्यांचे मेहुने आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि माझ्याकडे जे काही माहिती आलेली त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे आ, की ठराविक काही कर्मचारी पोलीस कर्मचारी यामध्ये सुद्धा येत या आहेत ते तुम्हाला सांगतो भताने संजय सचिन सानक भास्कर केंद्रे हे ठराविकच नाव येत आहे आणि हेच फड एक कुणीतरी आहे हे सर्व कर्मचारी बघा फड पोलीस कर्मचारी गोविंद धानणे पोलीस कर्मचारी भास्कर केंद्रे या सर्व म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले तर महादेव मुंडे यांचा खून कुणी केला हे आठ दिवसाच्या आत या ठिकाणी स्पष्ट होईल आणि ह्या सगळे या कर्मचाऱ्यां रवींद्र सानपासून ते आता मी नाव घेतलेले हे सगळे कर्मचारी यातले भास्कर केंद्र हे पंधरा वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत ता नवी आता नवीन नियम मला वाटतं मी आता गेल्याच्या नंतर राज्याच्या रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहेत त्यांना मी विचारणार आहे की एकाच जागेवरती किती वर्ष पंधरा वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो याचं डिटेल काढतो कारण हे काय करतात फक्त तीन महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेलेल्या दाखवतात आणि तीन महिन्याने परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशासाठी येतो काय कळत नाही अशी भयानक परिस्थिती आहे आणि एवढेले एवढे लेकर आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडे मला वाटतं आय बी एन एटीननी त्यांची एक मुलाखत दाखवली होती त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवलाय आई तर रडतेच पण मुलगा सुद्धा रडतोय मग त्या दोन लेकर आहेत कच्चे बच्चे आहेत महादेव मुंडेची आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे धोत्यावे आज एस पी साहेबांना भेटलो एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाहीत त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओव्हर करतो एल सी बीला हँडओवर करताना सुद्धा मी एस पी साहेबांना एक विनंती केली एल सी बीचे जे प्रमुख आहेत शेख यांना यांनासुद्धा अकांनीच बसवलेलं आहे त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून एल सी बीला ही केस द्या अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली मला संतोष देशमुख फोन कटल्या तपासामध्ये वेगळे व्हिडिओ बाहेर येतात वेगळे माहिती असतात